पहिल्यांदा थोडंसं प्रयत्न करायला लागलोय, जरा थोडं आमच्याकडे चुकत असेल म्हणजे आम्ही हार पाय मान सन्मान ठेवले नाहीत. भाषण करा ठीक आहे, पण राजे महाविकास महायुतीतले म्हणतोय, अरे काय नाव त्यांचं यार, आपली महाशक्ती, महाशक्ती. छोटा घोडा असतो माहित आहे ना, घोड्यांच्या एक छोटा घोडा असतो, तो आपण तट्टू आहे, टुक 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 टुक. अरे टुक टुक घोडा केव्हा रेसचा घोडा होईल आणि मागणं डार्क हॉर्स होणं पहिला कसा जाईल? या महाविकास आघाडी महायुतीतल्या प्रस्थापित लोकांना वाटतं हे कोण आहेत, हे चळवळीतले नेते, ह्यांच्याकडे पैसा आहे, ह्यांच्याकडे धन आहे, ह्यांच्याकडे काय संघटना आहे, ह्यांच्याकडे काय नियोजन आहे. आम्ही पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष आम्ही सत्तेत आहोत, एक तर विरोधी बाकावर किंवा एक तर आपण सत्तेत किंवा जास्तीत खुर्द बुद्रुक, बाकी काही नाही. इकडं तिकडं तिकडे इकडं इकडं तिकडं तिकडे इकडं, खुर्द जायचं बुद्रुक, जरा वाटलं बुद्रुकचा कंटाळा आला की जायचं खुर्दमध्ये, खुर्दात कंटाळा आला तर जायचं बुद्रुकमध्ये. आणि हे काय करणार आहेत हे? आणि कुठलं तिसरं नाव कुठलं आहे काय मला सांगा बाबा, माझं मराठी एवढं चांगलं नाहीये. खुर्द बुद्रुक आणि तिसरं नाव आहे काय शेट्टी साहेब आपल्या, म्हणजे ज्याच्यात आपण बसू शकतो? महाशक्ती आपलं नाव आहे, परिवर्तन महाशक्ती आपलं नाव आहे. बर हे डार्क हॉर्स म्हणजे काय? लोकांना विश्वास वाटत नाही, टप्पटप हळूहळू, अरे काय करणार आहेत काय करणार आहेत. जसं आता महाविकास आघाडी महायुतीला वाटतं काय करणार आहेत, कुठे जाणार पुढं, ह्यांची झेप काय? हे टुक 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 तट्टू असतो छोटासा घोडा, छोटा एक घोडा असतो माहित आहे ना, घोड्यांच्या एक छोटा घोडा असतो, तो आपण तट्टू आहे, टुक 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 टुक. अरे टुक टुक घोडा केव्हा रेसचा घोडा होईल आणि मागणं डार्क हॉर्स होणं पहिला कसा जाईल हे महाशक्ती दाखवणार. कारण का आम्ही स्वच्छ मनाने एकत्र आलोय, स्वच्छ मनाने एकत्र आलोय, परिवर्तन घडवण्यासाठी एकत्र आलोय, महाराष्ट्राला एक वेगळा पर्याय निर्माण करण्यासाठी आपण एकत्र आलोय. महाराष्ट्राला सुसंस्कृत पर्याय, जे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन जाणारा महाराष्ट्र जे ज्याच्यात हे महाशक्ती पुढे आलेले. आपण सुद्धा मागाशी अनेक नेत्यांनी सांगितलं सुद्धा, आपण सुद्धा सकारात्मक विचार करायला पाहिजेत. आपण सुद्धा विचार हाच करायला पाहिजे की आपण सत्तेत का येऊ शकत नाही, आपण का येऊ शकत नाही पुढं, त्यांनीच त्यांचाच ठेका आहे का सगळ्यांचा? आपण का जाऊ शकत नाही पुढं? आपल्यात काय कमी आहे? आम्ही चळवळीत नुसतं आयुष्यभर चळवळ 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 करायची, आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी नुसतं राबायचं, आयुष्यभर नुसतं दिव्यांग लोकांसाठी राबायचं. आम्ही सत्तेत बसून हे प्रश्न सोडू शकत नाहीत. बच्चूभाऊंच्याकडे शिकण्यासारखं आहे. काय असो ते ते गेले असतील आता ह्या महाविकास काय महायुतीत गेले असतील, पण वेळ प्रसंगी अरे कुठली महायुती, मला लोकांची सेवा करायची आहे, मला लोकांची सेवा करायची आहे, हे नेतृत्व आहे. मला आवडलं. म्हणजे ज्या ज्यावेळी एकदा मी गेलो परभणीला गेलो, मी <clears throat> आम्ही नांदेडला गेलो, तिथं बघतो तर बच्चूभाऊंचं एवढं एवढं लोक, एवढे सामान्य माणूस लोकांना भेटायला बच्चूभाऊ. आता एक मगाशी एक ग्रस्त आलेले, बिचारा साधे कपडे घातला होता, धाडस त्याची बघा ना, बच्चूभाऊ बसला ना जायला पाहिजे, लगेच वर आला. मी म्हटलं ही आम्ही स्वराज्याचं कार्य असं शिस्त असते केव्हा तरी, काय धने जाधव है नाही, असं नाही तसं नाही, इथं काहीच नाही शिस्त, लोकांसाठी बेशिस्त. इथं राजू शेट्टी, राजू शेट्टी साहेब म्हणजे जाईल तिथं, आम्ही बघितलं कोल्हापुरात एकदा खासदार झाले, एकदा आमदार झाले, पण तुमचं वलय कुठं कुठं हो? दोन आमदार शेतकऱ्यांसाठी आयुष्यभर लढा दिले रे. आणि चटक साहेब तर काय काय भाषण असं. तुम्ही जरा यंग व्हा, प्रवक्ताच व्हायला पाहिजे तुम्ही आमचा, ठोका ठोकीच पाहिजे आता, काय थांबायचं नाही आता. तुम्ही स्वतःला म्हणाल मी पन्नास वर्षाचा आहे आता, आणि सगळे जर आपण एकत्र येऊया, पण तुम्ही विश्वास द्यायला पाहिजे आम्हाला, तुम्ही सगळ्यांनी विश्वास द्यायला पाहिजे. तुमच्याशिवाय तुमच्याशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही आम्हाला ताकद द्या, तुम्ही सांगा आम्हाला, तुम्ही भाषण करा ठीक आहे, पण राजे महाविकास महायुतीतले काय म्हणतोय, अरे काय नाव त्यांचं यार, काय आपली महाशक्ती, महाशक्तीच्या सगळ्या लोकांचं, आम्ही तुमच्या बरोबर, तुम्ही चला पुढं, आम्ही आहेच. आणि म्हणून भरपूर बोलायचं अजून आम्हाला निघायचे त्या हॉल सुद्धा, आणि आपण सगळ्यांनी जेवायचं. मला वाटतं जेवणाची सोय सुद्धा सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे, म्हणून मी आता जास्त काय घेत नाही, पण आपण इथं आलात याबद्दल मी <clears throat> मनापासून आभार व्यक्त करतो. मी <clears throat> आम्ही पहिल्यांदा थोडासा प्रयत्न करायला लागलोय, जरा थोडं आमच्याकडे चुकत असेल म्हणजे आम्ही हार पाय म्हणजे मान सन्मान ठेवले नाहीत, आम्ही सगळे एकजण सारखे आहोत. आम्हाला महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने जायचं, इथं सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्हाला इथं जगायचं आहे. आणि म्हणून मी आहे त्या घरात माझा जन्म झाला असेल, पण खऱ्या अर्थाने मोठे लोक हेच सगळे स्वतःच्या स्वतःच्या आयुष्यात स्वतःच्या कर्तृत्वाने हे मोठे झालेले सगळे मंडळी आहेत, त्यांना सगळ्यांना एकत्र ठेवायचं हे एवढं माझं काम आहे. माझं काम काय फार फार मोठं नाहीये. मगाशी तिकडं आणि कोण काय काय बोलले, अजिबात बोलायचं नाही तुम्ही, ते अजिबात नाही बोलायचं. माझं काम काय सगळ्यांना एकत्र ठेवणं, म्हणजे हा मोठा आपला कुटुंबाचा मी प्रमुख नाही आहे, एक मोठ्या या तुमच्या कुटुंबाचा एक तुम्ही मला काहीतरी शब्द द्या, सौंगडी म्हणा किंवा तुम्हाला सगळ्यांना एकत्र ठेवायचं म्हणा, हा हा का कारभारी म्हणा, काय शब्द जो चांगला असेल तुम्ही मला शब्द द्या, मला चालतो, मला चालतो. पण मला या महाशक्ती खऱ्या अर्थाने परिवर्तन कसं करता येईल या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न राहील. आणि म्हणून परत सगळ्यांना मी आपण आलात याबद्दल मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजे.